नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस नुकताच पेपर संपलेला आहे, त्याची आन्सर की पण आलेली आहे. कट ऑफ बद्दल भरपूर व्हिडिओ, भरपूर अनालिसिस तुम्ही केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले पडले ते मेन्सच्या तयारीला पण लागलेले आहेत. सो मेन संदर्भातच एक गट क ची अपडेट एम पी एस सीने काल दिलेली आहे. गट क संदर्भात एम पी एस सीचे एक परिपत्रक आलंय, त्यात त्यांनी गट क ची मुख्य परीक्षा कधी होणार, म्हणजे ऑलरेडी त्यांनी एक डेट दिली होती जून मधली, ती बदलून आता त्यांनी परत नवीन डेट दिली आहे. थोडक्यात ते परिपत्रक मी तुम्हाला सांगतो. कंबाईन गट क पूर्व आणि मुख्य परीक्षा कधी होणार, तुम्हाला माहिती असेल पूर्व परीक्षा गट क ची कधी होणार आहे, तर त्याची डेट जी आहे ती आहे चार मे दोन हजार पंचवीसला तुमची ही पूर्व परीक्षा होणार आहे, ते सगळ्यांना माहितीच आहे. पण मात्र मुख्य परीक्षेबाबत थोडंसं चेंज झालेलं आहे. काय चेंज झालं थोडक्यात सांगणार मी. त्याच्यापूर्वी तुम्हाला मेन्समध्ये मराठी आणि इंग्लिश ह्या विषयाला जवळपास फिफ्टी पर्सेंट वेटेज आहे. दोनशे मार्कांसाठीचे हे सब्जेक्ट आहे, शंभर इंग्लिश शंभर मराठीसाठी आहे. सो याची जर तयारी करायची असेल तुम्हाला तर यासाठी बाळासाहेब बोडके सरांची ही बॅच अतिशय बऱ्याच वर्षांचा म्हणजे पंधरा वीस वीस वर्षांचा अनुभव असणारे शिक्षक तुम्हाला इथे इंग्लिश शिकवणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सरांचं पुस्तक पण इथे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, इंग्लिशचं खूप सुंदर पुस्तक त्यांनी बनवलेलं आहे. सो यामध्ये हे बॅचचं फीचर जर आपण बघितलं तर यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला असणार आहे. अनलिमिटेड किती वेळेस लेक्चर बघू शकता. टॉपिक वाईज टेस्ट आहे, फुल लेंथ टेस्ट आहे, खूप महत्वाचं. ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या बघा. नोट्स अवेलेबल सरांच्या, पीवाय क्यू प्रॅक्टिस खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. रिव्हिजन सेशन आणि डाऊट क्लिअरिंग सेशन सर स्वतः घेणार आहे. सो पन्नास टक्के ऑफ सध्या चालू आहे, चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. तुम्ही जर पहिल्या विद्यार्थ्यांमध्ये आलात या स्कीममध्ये तर तुम्हाला ही बॅच या फी मध्ये मिळणार आहे. सेम तुम्हाला मराठीची पण बॅच अवेलेबल आहे, सेम फीचर्स आहेत, मराठीची पण बॅच तुम्हाला इथे घेणार आहे विजय सर. विजय सर सुद्धा मराठी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिकवणार आहे, सेम फीचर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहे. त्यांची पण बॅच तुम्हाला चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. सो आजच तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमच्या टीमला कॉल करा. आता बघा, हे परिपत्रक आलंय पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं. यात त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसच्या आयोजनाबाबत. सुरुवातीला तुम्हाला माहिती असेल, सुरुवातीला बघा पूर्व परीक्षा ही पण बदल डेट बदल केली आहे. पूर्व परीक्षा कधी होणार तुमची, चार मे दोन हजार पंचवीस ला पूर्व परीक्षा होणार आहे. आणि मुख्य परीक्षेची डेट त्यावेळेस कंटिन्यू तीच होती, कोणती होती, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस होती, पण ही कॅन्सल करून आता नवीन डेट आहे एकवीस सप्टेंबर. एकवीस सप्टेंबरला तुमची मुख्य परीक्षा होणार आहे. मग लक्षात घ्या, पूर्व तुमची चार मे ला होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला तुमची काय होणार आहे, मुख्य होणार आहे. म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तुम्हाला या दरम्यानचा जो कालावधी आहे हा जवळपास तुम्हाला चार महिन्यांचा कालावधी मेन्स आणि प्रिलिम मध्ये मिळतो. सो विद्यार्थी मित्रांनो, चांगली संधीच आहे, त्यांनी डेट वाढवून दिली आहे. सो जनरली पूर्व आणि मुख्यमध्ये ब्रेक पाहिजे असतो, जनरली चार महिन्याचा ब्रेक असतोच. सो डेट त्यांनी अपडेट केलेली आहे. सो ही डेट लक्षात घ्या, तुम्ही अभ्यास करता, अभ्यास चांगला चालू ठेवा, बाकी काही बदल नाही आहे, ॲज it is आहे. चार महिना पूर्व परीक्षा होणार आहे. काही शंका असेल तुम्हाला तर आमच्या टीमला ह्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर मार्गदर्शनासाठी जर कोणती बॅच पाहिजे असेल, मराठी इंग्लिशची बॅच पाहिजे किंवा मेन्सची बॅच पाहिजे असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.